नोंद हा जो कायदा आहे तो कायद्याला आक्षेप घेणारे आक्षेप नोंदवा मोठ्या संख्येने नोंदवा सगळे सोयीला आक्षेप नोंदवा असं त्यांनी आवाहन केलं आहे तेच आव्हान सगळ्यांना आवाहन करणार आहे तेच आव्हान मी सुद्धा आता केलंय की जेवढे अभ्यासक घटना तज्ज्ञ येत जे आपले वकील बांधव आहेत मोठमोठ्या जे अभ्यासक त्यात लोक आहेत यांनी सगळ्यांनी आपल्या जातीचे आपण टर उडीण्यापेक्षा त्याच्यात काय मोठेपण आहे तुम्हाला त्यापेक्षा तुम्ही तिथे तुमचं ताकदीनं म्हणणं मांडा म्हणजे कायदा मजबूत होईल आणि मराठा बांधव नाही महाराष्ट्राला विनंती ते जे बडबड चालली यांची त्याच्यापेक्षा त्यांना असं सांगा की तुमचं म्हणणं तिथं मांडा म्हणजे आमचा गोरगरीबाचा कायदा पक्का होईल इकडे काय आला सोशल मीडियावर तुमच्या हुशारी दाखविदा तिथं करा की माय बाप बना ना गोरगरीबाचे इकडे इकडे हुशारी दाखवून इधर रात भरली ते त्याच्यावर इतकं लांबलेलं हा मग ते लिहूस तर तिथं मांडणं काचा कचा तू हो म्हणणं काय मांडायचं कायदा मजबूत होईल ना आमच्या आम्ही गोरगरीब मराठीने कायदा आणला का नाही आणला आता ते मजबूत करण्यासाठी आमचा आम्ही सगळ्या स्वयरा शब्द घातलाय सगळ्या स्वयराला जोडून तुमचा काही पॅरेग्राफ द्या पक्का त्याला बेस होईल आणखीन मजबूत होईल ते कायदा मराठी पुन्हा जिंकतील सारखे सारखे आम्ही जिंकून आलो ते नाही गेले काय आणलं तो तो आलता पैप इथं बसला घरी गुवाध्या पांघरून पन्नास आणि <laughs> आम्हाला लागला शानपणा शिकायला आम्ही काकडेत कुकडेत पोर त आणखीन पोहर रस्त्यांचं रात्री काल मी माझं गावला गेलो मला कमीत कमी दोनशे अडीचशे गाड्या भेटल्यात ते म्हणले आम्ही दम काम करत आलो हे श्रेय नाही कळत का तुम्हाला शहाणपणा असल्यासारखा लिहतात त्याच्यावर काही बघा त्यांचा घ्या आदर्श ते बैठका घेऊन सुद्धा हरकती विरोधात मांडण्यासाठी सज्ज झाले तुम्ही सोशल मीडियाला सज्ज झालात काय तुम्ही तिथं सज्ज व्हा सगळे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विनंती यांना सांगा मी पण विनंती करून सांगितलं की तुमचं काय ज्ञान आहे की तो वापरा कायदा मजबूत होईल इकडे सोशल मीडियावर वापरून वाटळ करू नका अन्नात माती काढू नका धन्यवाद महाराष्ट्रातील ताज्या